Adu इंदूला घेऊन आलाय फर्स्ट डेटला. मोठ्या बाई आदूच्या हक्कासाठी करतायत प्रयत्न. indrayani या मालिकेत आदू इंद्रायणीला त्यांच्या फर्स्ट डेटवर घेऊन बाहेर आला आहे. ते दोघे एकमेकांसोबत आपले प्रेमळ क्षण घालवत आहेत. तर दुसरीकडे मोठ्या बाई गोविंद दिग्रसकरांचा मान आदूला मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की ते दिग्रसकरांचा हक्क आदूला मिळवून देखील देणार आणि पंधरा लाख रुपये स्वतःकडे घेणार.
अरे, कुठं आणलंस तू मला?
Basically, this is our first official type of a date.
Govind Maharaj दिग्रसकरांच्या गादीचा खरा वारसदार माझा अधोक्षज. त्याला त्याचा हक्क मी परत मिळवून देणार आणि पंधरा लाखाची देणगी पण मिळवणार.
तर यासाठी त्या नक्की काय करणार हे बघण्यासाठी कलर्स मराठीवरील indrayani मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.